वक्रतुंड गरुडध्वजा मोरेश्वरा कमलापती यदुपती श्रीनारायण सावधान वधूवर येती करा जोडुनी वधूवर येती करा जोडुनी प्रथम तुझ करते प्रणाम इष्ट देवता देवता गाते मंगल गान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान. पुष्पमाला अर्पण केले पुष्पमाला अर्पण केले चरणी या गजानना. पुष्पमाला अर्पण केली चरणी या गजानना. आईच्या कधी काळजात रुजली परकी झाले आज पोर म्हणून माया उरी दाटली. पुष्पमाला अर्पण केली पुष्पमाला अर्पण केली चरणी या गजानना. हे शुभमंगल आठी सलग आवे हो गजानना. हे शुभमंगल आठी सलग आवे हो गजानना. सर्व पाहुणे आशीर्वाद. सर्व पाहुणे आशीर्वाद मिळो तुम्हा संतान. शुभमंगल.
शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान.
हॅलो. या विवाह सोहळ्यासाठी आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांना विनंती आहे. आपण वेळातला वेळ काढून या ठिकाणी या वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण जमलेले आहोत. माले पाटील परिवार व गव्हाणे पाटील परिवार यांच्या वतीने आम्ही आपलं सहर्ष स्वागत करतो व राजूरकर पाटील परिवारांच्या वतीने सर्वांना विनंती आहे. हा लग्न सोहळा संपन्न झाल्याच्या नंतर सुरुची भोजनाचा सर्वांनी आस्वाद घ्यावा जेवण करण्यास कोणी जाऊ नये असं मी माले पाटील परिवारांच्या वतीने सर्वांना हात जोडून विनंती करतो व आपण सर्वांनी या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घ्यावा. कोणीही जेवण करता जाऊ नये ही पुन्हा पुन्हा माले पाटील परिवाराच्या वतीने ही कळकळीची विनंती आहे. अगोदर लग्न सोहळा पार पडल्यानंतर अगोदर पहिल्या प्रथम स्टेजच्या उजव्या बाजूला पुरुषाची पंगत बसेल भारतीय पंगत बसेल महिला बहिणींनी जागेवरच आसनस्थ व्हायचं आहे. महिला बहिणी जागेवर उठू नये. पुरुषाची पंगत झाल्याच्या नंतर लगेचच दुसरी पंगत आपल्या महिला बहिणींना या ठिकाणी.
तर्फे सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे शेवटचं मंगलाष्टक झाल्यानंतर सुरुची भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी विनंती माली पाटील परिवार व गव्हाणे पाटील परिवारातर्फे करण्यात येत आहे. शेवटचं मंगलाष्टक.
सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान सावधान सावधान. सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे सुरुची भोजनाचा आस्वाद घ्यावा. सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे सुरुची भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. अशी विनंती माली पाटील परिवार व गव्हाणे पाटील परिवारातर्फे करण्यात येत आहे.
या विवाह सोहळ्यासाठी भाजपा ग्रामीणचे माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय व्यंकटरावजी पाटील देवकर साहेब यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. तरी दोन्ही परिवारातर्फे हार्दिक स्वागत. सर्व पाहुण्यांना विनंती आहे कृपया आपण भारतीय बैठकीप्रमाणे या जेवणाचा आस्वाद घ्यावा. पाणी घ्या पाणी घ्या अजून थोडं पाणी घ्या. पाणी घेऊन जा. राजुरा येथील सर्व मित्रांना विनंती आहे कृपया पाहुण्यांची आपण या ठिकाणी व्यवस्था करावी. जेवण वाढण्यासाठी सर्वांनी आपापले साहित्य घेऊन हजर राहावं.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आनंदाचे डोही आनंद तरंग.
आजचा दिवस म्हणजे शब्दांना हिरवी पानं फुटण्याचा दिवस. आजचा दिवस म्हणजे ओठांना सुरेल गाणे सुचण्याचा दिवस. आजचा दिवस म्हणजे या पाखरांना काहीतरी मिळण्याचा दिवस. आजचा दिवस म्हणजे चंद्रही खिडकीतून ओढण्याचा दिवस. अशा शुभविवाह प्रसंगी वधूवरास शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे हार्दिक स्वागत. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
सर्व पाहुण्यांना विनंती आहे कृपया आपण सर्वांनी स्टेजच्या उजव्या बाजूला बसून घ्यावं. राजुरा येथील सर्व राजुरा येथील सर्व मित्रमंडळींना विनंती आहे. वाढण्यासाठी सर्व मित्रांनी राजुरा येथील सर्व उभय मित्र परिवाराने जेवण वाढण्यासाठी सहकार्य करावं. आपापलं साहित्य घेऊन लागलीच जेवणाला सुरुवात करावी. महिला भगिनी थोडा वेळ बसून घ्यावं. लगेच पुरुष मंडळीची पंगत संपल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला जेवणाची व्यवस्था करण्यात येईल. याची सर्वांनी नोंद घ्यावी. आत्तम आत्तम चव्हाण आसन पट्टे असतील तर घे. आत्तम चव्हाण.